shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील मनपा उद्यानाची झालेली वाताहत तर काही उद्यानात सर्वसामान्यांची सुरू असलेली लूट थांबवून लहान मुलांना मोफत व आनंदी खेळाचा अधिकार मिळण्यासाठी पीपल्स हेल्पलाईनच्या लोकभजन्याक चळवळीच्या माध्यमातून जारी करण्यात आलेल्या बगोड्या सत्याग्रह महापालिकेच्या प्रशासनाच्या आश्वासनाने तात्पुरत्या स्थगित करण्यात आल्या आहेत. एप्रिल महिन्यापासून उन्हाचा कडाका तीव्रतेने वाढत आहे. नगर जिल्ह्यात आतापर्यंत उष्माघाताचे 3 रुग्ण आढळून आले आहेत. नगर शहरात व जिल्ह्यात एप्रिल महिन्यात तापमानाचा पारा 39.82 अंशावर गेला होता. मे महिन्यात सुरू होताच उष्णतेची लाट आणखी वाढली. मे महिन्यात उष्णतेच्या लाटेमुळे उष्माघाताचे 3 रुग्ण आढळून आले आहेत. दरम्यान उष्माघाताबरोबरच अन्य साथीचे रुग्ण देखील सध्या आढळून येत आहेत. खाजगी व सरकारी रुग्णालयात डोकेदुखी, तापाचे रुग्ण मोठ्या संख्येने उपचारासाठी येत आहेत. एक दाम्पत्य ST बसमध्ये चढत असताना दोघांनी त्याला धक्काबुक्की करून जीवे मारण्याची धमकी दिली. ही घटना शहरातील पुणे बस स्थानक येथे शुक्रवारी रात्री 2 वाजता घडली. या प्रकरणी अक्षय राऊत आणि भागवत वाघ यांच्यावर गुन्हा नोंदविण्यात आलाय. शाहरुख सय्यद यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. शाहरुख सय्यद हे त्यांच्या पत्नीसह पुणे बस स्थानक येथे गेले होते. बसमध्ये बसण्यासाठी जात असताना राऊत व वाघ यांनी त्याला धक्काबुक्की करून जीवे मारण्याची धमकी दिली. शहरातील आडते बाजार, मार्केट यार्ड, दाळ मंडई, जुना डबरा तसेच इतर भागातील होलसेल रेटर व्यापारी, भुसार मालाचे व्यापारी, उडीद, तूर, मूग, चणा डाळीचे व्यापारी यांची एकत्रित बैठक सोमवारी 20 मे रोजी दुपारी 3:30 वाजता आडते बाजार मर्चंट असोसिएशनच्या कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत जिल्हा पुरवठा अधिकारी बडे या कायदेशीर मार्गदर्शन करणार आहेत. बैठकीस येताना व्यापाऱ्यांनी आपला GST number, SSSAI, परवाना, पॅन कार्ड वापरत असल्यास अँड्रॉइड स्टॉकची माहिती घेऊन यायची आहे, असे राजेंद्र चोपडा यांनी सांगितले. महापालिकेने घनकचरा करात दुपटीने वाढ केली आहे. ही करवाढ अन्यायकारक आहे. ही करवाढ तीव्र रद्द करावी, अशी मागणी ललित भळगट यांनी केली आहे. महापालिकेच्या कर निर्धारण विभागाने 2024-25 या वर्षासाठी घरपट्टीमध्ये अनिवासी वापरण्यासाठी घनकचरा करात दुपटीने वाढ करून व्यावसायिकांवर मोठा घाव घातला आहे. दुकानदार यापूर्वी दरवर्षी 1200 रुपये घनकचरा कर भरत होते. विशेष म्हणजे हा कर भरून देखील महापालिकेची प्रत्येक दुकानासमोरील कचरा उचलला जात नाही. घंटागाडी चालक एकटाच असतो, सोबत जोडीदार असला तरी तो खाली उतरून कचरा उचलत नाही. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.